G news गणराज्य की बात. दोन हजार सहामध्ये मुंबईत घडलेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात एकशे एकोणनव्वद जणांचा बळी गेला होता, तर सातशेहून अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. हा हृदयद्रावक हल्ला देशाच्या सुरक्षेवर झालेला एक मोठा घाव होता. मात्र या प्रकरणात आज अठरा वर्षांनंतरही ठोस आणि अंतिम न्याय न मिळाल्यामुळे सामान्य जनतेमध्ये तीव्र रोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. हायकोर्टाने नुकतीच काही आरोपींची सबळ पुरावे नाहीत या आधारावर निर्दोष मुक्तता केली. यामुळे न्यायप्रक्रियेवरील विश्वास डळमळीत झाल्याची भावना लोकांमध्ये आहे. जनतेचा ठाम आरोप आहे की राज्य सरकारने सरकारी बाजू सक्षमपणे मांडली नाही, त्यामुळेच प्रकरणात न्यायालयापर्यंत पोचण्यास आणि दोषींची जबाबदारी सिद्ध करण्यास अपयश आलं. जर हे आरोपी दोषी नाहीत, तर मग एकशे एकोणनव्वद लोकांचे हत्यारे कोण, असा प्रश्न संतप्त कुटुंबांकडून आणि नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आणि तपास यंत्रणांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.